आपणाला माहीत आहे, आपण एखाद्याचं वैर पत्करलं तर ते वैर कधीच शांत होत नाही, कारण आपलं वैर पण वाढतच जातो. आपण एकमेकांचा द्वेष करत जातो, एकमेकांचा राग करत जातो आणि आपलं जे वैर आहे ते कधी संपतच नाही, ते कधी शांतच होत नाही. तर अशीच एक भगवान गौतम बुद्धांची एक कथा मी तुम्हाला सांगत आहे. काळी यक्षिणीची कथा म्हणजेच वैराने वैर शांत होत नाही यावर आधारितच ही एक कथा आहे. दोन स्त्रिया सवती मत्सरापोटी मौन अनेक जन्मापासून परस्परांचा बदला घेत घेत बुद्ध काळात यक्षिणी आणि कुलकन्याच्या रूपात श्रावस्तीत जन्माला आल्या होत्या. कन्या उपवर होऊन पतिगृही गेली. जेव्हा जेव्हा तिला मूल होत होते तेव्हा तेव्हा यक्षिणी येऊन त्यांना खाऊन टाकत होती. तिसऱ्यांदा ती आपल्या आईच्या घरी प्रसूत झाली. मुलगा मोठा व शहाणा झाला तेव्हा ती आपल्या पतीसोबत पुन्हा पतिगृही जाण्यास निघाली. मार्गात जेतवन महाविहाराजवळ बाळाला दूध पाजत असताना त्या यक्षिणीला येताना तिने पाहिले. भयाने धावत धावत ती तथागतांपाशी गेली. आपल्या तान्या बाळास तथागतांच्या चरणावर ठेवून म्हणाली, भंते, याला जीवनदान द्या. यक्षिणीला सुमन नामक देवतेने जेतवनाच्या दारापाशीच ठेवले होते. तथागतांनी आनंदाला पाठवून तिला बोलावून घेतले. येऊन ती उभी असताना तू असे का करीत आहेस असे विचारले. जर तुम्ही दोघीही माझ्या समोर आल्या नसत्या तर तुमचे शत्रुत्व अनेक कल्पापर्यंत चालत राहिले असते. वैराने वैर कशाला वाढविता? वैर तर अवैराने शांत होत असते, वैराने नाही, असे भगवान गौतम बुद्ध म्हणाले. म्हणजेच वैराने वैर कधीच शांत होत नाही, अवैरानेच ते शांत होते. हाच खरोखरचा धम्म आहे. म्हणजेच काय, द्वेषावर प्रेमानेच मात करता येते. तथागतांच्या सांगण्यावरून त्या कुलकन्येने तिला आपल्या घरी नेले. तिची अग्रखाद्य भोज्य पदार्थांनी पूजा केली. आज सुद्धा लोक त्या काळी यक्षिणीची पूजा करतात.